नमस्कार, मी रोहिणी सचिन दबडे. सगळेच म्हणतात की स्त्री भ्रूण हत्या ही पूर्वीपासून चालत आली आहे, पण मला हे मान्य नाही. मी याला अपवाद आहे, कारण की लखुजीराजे म्हाळसाबाई यांना चार मुलगे होती. चार मुलगे असूनसुद्धा त्यांना कन्यारत्न पाहिजे होती, कारण त्यांना वाटायचे की आपल्या मुलांना चांगला मार्गदर्शक आणि आधारस्तंभ ही एक स्त्रीच होऊ शकते. म्हणून त्यांनी त्यांच्या कुलदेवतेला नवससुद्धा बोलला होता की आम्हाला कन्यारत्न प्राप्त होऊ दे म्हणून. आणि अखेर तो दिवस उजाडला आणि त्यांच्या पोटी कन्यारत्न प्राप्त झाले, त्या म्हणजेच मासाहेब जिजाऊ. लखुजी राजांनी त्या मुलगीचा चेहरा बघितला, त्यांना खूप आनंद झाला. ते म्हाळसाबाईंना म्हणाले, प्रत्यक्ष जगदंबेनेच आमच्या पोटी जन्म घेतला. सगळीकडे सनई चौघडे वाजू लागले. लखुजी राजांनी गावभर राज्यभर साखर वाटली, दीपोत्सव साजरा केला, दानधर्म केला. एवढेच नव्हे तर आमचे पूर्वी जे राजे होते ते आपल्या मुलग्यांच्या बरोबर मुलींना सुद्धा तलवारबाजी, भालाफेक, घोडसवारी शिकवायचे आणि इतके स्वाभिमानी बनवायचे की शेवट मरण पत्करेन पण शत्रूला शरण जायचं नाही, असे आमचे पूर्वज. आणि हे असे स्त्री भ्रूण हत्येचे घाणेरडे विचार जे लोक करतात ना, त्यांच्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ असे संदेश, अशा घोषणा देण्यापेक्षा त्यांना सांगा, एकदा आमच्या महाराष्ट्राचा इतिहास वाचा, इतिहास वाचा.